कुबेर भंडारी मंदिर हे गुजरातमधील कर्नाली गावात असून नर्मदा नदीच्या काठी असलेले एक प्रसिद्ध भगवान शंकराचे मंदिर आहे. येथे भगवान शिव कुबेर भंडारी या रूपात पूजले जातात. हे मंदिर विशेषतः कुबेर म्हणजेच धन पूजनासाठी ओळखले जाते. आशिया खंडातील हे एकमेव मंदिर आहे. असं म्हणतात की येथे दर्शन घेणाऱ्या भक्तांना आर्थिक समृद्धी आणि सुखप्राप्ती होते. अमावस्या पौर्णिमेला येथे खूप गर्दी असते आणि कुबेरधामचा अंतर आहे वडोदरापासून फक्त 60 किलोमीटर. समोर झाडांमध्ये वसलेले कुबेर भंडारी मंदिर आणि बाजूलाच नर्मदा मातेचं विहंगम असे दृश्य. पोहोचलो आपण कुबेर धामला. ही समोर मंदिराची भव्य पार्किंग, गाडी पार्किंग केली आणि चालत पुढे निघालो मंदिराकडे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नर्मदा नदीच्या काठेवर आपलं स्वागत करतो. आता आपण आलो आहोत कुबेर धामचं दर्शन घ्यायला. हे माझ्या पाठीमागे बघू शकता, कुबेर धामचं मंदिर आहे. चला आपण पहिले दर्शन घेऊ.
कुबेर धामला धनाची देवताही म्हटले जाते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला काही दुकाने थाटलेले दिसतात. आजूबाजूला जंगल असल्याने येथे रानभाज्याही बघायला मिळतात.
काय
चार फळ आहेत. चार फळ म्हणतो आपल्याकडं.
आणि खायला कशी लागते?
आंबट.
आंबट गोड. कुबेर धाम भगवान शंकराला समर्पित केलेले मंदिर आहे.
कुबेर भंडारीला कुबेर धाम म्हणूनही ओळखलं जातं. मंदिराचे हे आहे मुख्य प्रवेशद्वार आणि जाताना दोघं बाजूला प्रसादाचे दुकाने बघायला मिळतात. हार फुल प्रसाद घ्यायचा असेल तर येथे घेऊ शकता.
अमावस्या पौर्णिमाला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. आताही खूप गर्दी आहे.
आता आपण मुख्य मंदिरात पोहोचलो आहोत. नर्मदा नदीच्या काठेवर बसलेले हे मंदिराचा इतिहास बघितला तर याचे बांधकाम 2500 वर्षापूर्वी केले गेले असावे. असं म्हणतात की या मंदिराची स्थापना कोणी ऋषीमुनीने केलेली नसून स्वतः भगवान शंकराने केलेली आहे.
पुराणानुसार
नुसार कुबेर भगवान शंकराचे मोठे भक्त होते. त्यांनी कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर भगवान शंकर प्रसन्न होऊन त्यांना संपत्ती आणि वैभवाचं वरदान दिले. येथेच त्यांना धनाचा अधिपती बनवले गेले. म्हणूनच या जागेला कुबेर भंडारी म्हणतात. या काचेच्या बॉक्समध्ये जे मुकुट व अन्य वस्त्र बघता आहात ते देवाचे आहेत, जे सणासुदीला घातले जातात. पोहोचलो आपण मंदिराच्या मुख्य गर्भगृहात. वरती डोक्यावर बघितलं तर खूप छान झुंबर लावलेला आहे आणि काचेचे खूपच सुंदर डिझाईन काढलेले आहे.
दर्शन झाल्यानंतर बाहेर आल्यावर हे पिंपळाचं झाड दिसतं. याच झाडाच्या आजूबाजूला 12 ज्योतिर्लिंग ठेवलेले आहेत. पिंपळाला परिक्रमा बरोबरच आपल्याला या 12 ज्योतिर्लिंगाचंही दर्शन घडतं, जे खूप सुंदर बनवलेले आहे. त्याच्यावर 12 ज्योतिर्लिंगाचे नाव लिहिले असून सुंदर सजवलेले आहे. येथे भक्त 12 ज्योतिर्लिंगावर दुधाभिषेक पण करतात.
भगवान शंकरांचं हे 15,000 वर्षापूर्वीचं स्वयंभू असे मंदिर आहे.
मंदिराच्या परिसरात बरेच छोटे मोठे मंदिरे आहेत. शिवाय मंदिर नर्मदा नदीच्या काठावर असल्याने येथे शांतता आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. दर्शन घेऊन मंदिराच्या पाठीमागे आल्यानंतर खाली पायऱ्या जाताना दिसतात, त्या नर्मदा नदीच्या घाटावर घेऊन जातात. रस्त्याने जातानाच डाव्या हाताला महाकालीचे मंदिर आहे. प्रवेश केल्यावरच समोर महाकालीचे दर्शन होते. महाकालीचे दर्शन झाल्यानंतर बाजूलाच गुफा आहे. चला गुफेत जाऊ. महाशिवरात्री आणि अमावस्याच्या दिवशी येथे मोठ्या संख्येने भक्त येतात. असं म्हणतात की कुबेर भंडारीची 5 अमावस्याची वारी केली तर आपली सर्व मनोकामना पूर्ण होते, म्हणून अमावस्याला भक्त गर्दी करतात. येथे अमावस्या व पौर्णिमेला दर्शन घेण्यासाठी विशेष असं महत्त्व आहे.
इसी को विश्वेश्वर महादेव कहते हैं। और अमावस्या के दिन वरदान मिला, वरदान मिलने के बाद ऊपर उनके इष्ट देव है सोमेश्वर महादेव, उसमें विराजमान है।
चला पायऱ्या उतरून नर्मदा मातेचं दर्शन घेऊ.
निळकंठ धाम समोर दिसतंय आणि हे कुबेर धाम.
निळकंठ धामकडून कुबेर भंडारीला यायचं असेल तर या अशा होडीने नदी पार करावी लागते. दर्शन आटपून संध्याकाळ झाल्याने नर्मदेच्या या काठेवरच निसर्गातील या हॉटेलवर थांबलो. ही एक आणि ती असे दोन रूम बुक केल्या. सकाळी उठलो, हलकासा धुक्याचा पडदा नदीच्या पात्रावर पसरलेला आणि सूर्योदयाच्या पहिल्या किरणांनी नर्मदेचे पाणी सोनेरी छटांनी उजळलेले. सकाळच्या या नीरव क्षणी साकवावर उभं राहून त्या वाहत्या प्रवाहाकडे बघताना मनाला एक अनोखी शांतता लाभली. तिच्या अखंडतेचा आणि शाश्वतेचा साक्षात्कार झाला आणि त्या लाटासोबत मनही प्रवासाला निघालं. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या प्रवासाला.